वर्षातच डिलिव्हरी झालेली आहे आणि बाळ सारखं रडतंय. तर आता आपल्याला माहिती पाहिजे की नेमकं बाळ कशामुळे रडतं. तर बाळ रडण्याचे बरेचसे कारण असतात. जेव्हा बाळ पोटात असतं तेव्हा ते पूर्णपणे प्रोटेक्टिव्ह रिजनमध्ये असतं आणि अचानक बाहेर आल्यानंतर बाळाला समजत नाही की हे काय झालेलं आहे. तर आणि बाळाचं एकच वे असतो कम्युनिकेशनचा, रडणे. कारण ना बोलता येतं ना काही समजतं बाळाला. त्याच्यामुळं बाळाच्या रडण्याकडे आपलं नेहमी लक्ष पाहिजे. तर कधी कधी रडतं बाळ, बाळाला जर समजा खूप भूक लागली तर बाळ रडतं. दुसरी गोष्ट आहे, बाळाला ओव्हरफिल केलं तुम्ही, बाळाला जास्त पोट भरलं रिफ्लेक्समुळे तरी बाळ रडू शकतं. तिसरी गोष्ट आहे, बाळाला जर पोटात दुखत असेल, कोलिकी असेल, त्याच्यामुळे बाळ रडतं. बाळाने सुशी केलेली असेल तरी बाळ रडू शकतं. काही केसेसमध्ये बाळाला जर तुम्ही ओव्हर स्टिम्युलेट केलं, म्हणजे सारखं कोणी ना कोणी घरात येत आहे, सारखं तुम्ही रिलेटिव्ज घेत आहेत बाळाला, तरी बाळ रडू शकतं. किंवा आजकाल आपण पाहतो सध्या दिवाळीच्या पिरियडमध्ये खूप फटाके वाजत होते, ओव्हर स्टिम्युलेशन झालं बाळाला, लाईट जास्त असेल रूममध्ये तरी बाळ रडतं. किंवा अंडर स्टिम्युलेट असेल, बाळाला असं वाटत असेल की मला कोणीतरी घ्यावं, मला कडल करावं असं असेल तरी बाळ रडतं. तर ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला पूर्णपणे माहिती हवी आणि या संदर्भात सर्व प्रश्न तुमचे क्लिअर झालेले असावे.